मंत्री नामदार जयकुमार गोरे यांचा मार्डी गटाच्या वतीने नागरी सत्कार. राज्याचे ग्रामविकास व पंचायत राज मंत्री तथा सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री व माण-खटाव विधानसभा मतदारसंघाचे भाग्यविधाते जलनायक नामदार जयकुमार गोरे यांचा सन्मान सत्कार सोहळ्याचे रविवार दिनांक 11 मे 2025 रोजी सायंकाळी 6 वाजता भारतीय जनता पक्ष जिल्हा परिषद मार्डी गटाच्या वतीने आयोजन करण्यात आले आहे, अशी माहिती आयोजकांनी दिली आहे. मंत्री जयकुमार गोरे यांच्या आंधळी जिल्हा परिषद गटाचे सदस्य ते 4 वेळा माण मतदारसंघाचे आमदार व सध्या मंत्री या प्रवासात मार्डी गटाने नामदार जयकुमार गोरे यांना भरपूर साथ दिली आहे. मंत्री नामदार गोरे यांनीही मार्डी गटाला नेहमीच भरघोस मदत केली आहे. आपला माणूस, आपला आमदार मंत्री झाला याचा आनंद तसेच मार्डी गटाला दिलेल्या भरीव मदतीबद्दल नामदार जयकुमार गोरे यांच्या भव्य सत्काराचे रविवार दिनांक 11 मे रोजी सायंकाळी 6 वाजता रांजणी येथील ममता स्मृती नानासाहेब दोलताडे यांच्या निवासस्थानी आयोजित करण्यात आले आहे. नामदार जयकुमार गोरे यांनी मार्डी गटासाठी केलेल्या विधायक कामगिरीसाठी व स्थानिक विकासात त्यांनी दिलेल्या योगदानाबद्दल त्यांचा हा नागरिक कृतज्ञता सन्मान सत्कार करण्यात येत आहे. या भागातील रस्ते, पाणी योजना, शिक्षण आणि आरोग्य क्षेत्रात महत्त्वपूर्ण कामगिरी घडली असून या सर्वच कार्याचा गौरव या सोहळ्यात केला जाणार आहे. यावेळी माणखटाव तालुक्यातील अनेक मातबर नेते उपस्थित राहणार आहेत. तरी या सन्मान सोहळ्यासाठी सर्वांनी उपस्थित राहून या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार व्हावे असे आवाहन भारतीय जनता पक्ष जिल्हा परिषद मार्डी गटाच्या वतीने केले आहे. झुंजार न्यूज महाराष्ट्र कार्यकारी संपादक ओंकार माने.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आत्ताच झुंजार न्यूज महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. झुंजार न्यूज महाराष्ट्र.